नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज पंचवीस जून, एका काळ्या कालखंडाला आज पन्नास वर्ष पूर्ण झाले. बरोबर पन्नास वर्षांपूर्वी याच दिवशी देशात आणीबाणी घोषित करण्यात आली होती. स्वातंत्र्यानंतर देशावर आलेलं मोठं संकट असं सुद्धा याला म्हटलं जातं. ज्यावेळेस आणीबाणी लागू करण्यात आली त्यानंतर सर्वसामान्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणि सरकारी यंत्रणांचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर या काळात करण्यात आला. या निर्णयाविरोधात लढणाऱ्या मिसाबंदींचे अतोनात हाल असं हे विनाश पर्व याला म्हणता येईल. आणि या काळामध्ये अनेक घटना दुरुस्ती अनेक वेळा केली गेली, संविधानाची मोडतोड करण्यात आली आणि त्याचे दूरगामी परिणाम झाले. आता हे परिणाम कसे झाले किंवा किती वेळा घटना दुरुस्ती झाली, कोणकोणत्या कलमात झाली, हे सगळं समजून घेणं हे खूप गरजेचं आहे आणि हे तितक्याच जाणकार व्यक्तीकडून समजून घेणं हे सुद्धा महत्वाचं आहे. आज आपल्यासोबत आहेत भाजपचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारीजी.
नमस्कार,
नमस्कार माधवजी, साप्ताहिक विवेकमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
एक महत्वाचा विषय आहे आणीबाणी, एक दुखरी जखम असं आपण याला म्हणू शकतो. माझा अगदी पहिला प्रश्न असा आहे की या एकोणीस महिन्याच्या काळात किती वेळा घटना दुरुस्ती झाली आणि त्याचे काय परिणाम झाले? म्हणजे सत्तेवर निरंकुश ताबा राहावा यासाठी ही घटना दुरुस्ती सगळी करण्यात आली होती, तर त्याविषयी काय सांगाल?
असं आहे की या एकोणीस महिन्यांच्या काळामध्ये पाच घटना दुरुस्त्या झाल्या आणि जर याचा एक थोडा आकडेवारीचाच हिशेब लावायचा झाला तर एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे पंच्याहत्तर या तेवीस वर्षात सदतीस दुरुस्त्या झाल्या.
अच्छा.
फक्त तेवीस वर्षात फक्त सदतीस, म्हणजे सरासरी जर काढली तर वर्षाला दीड सुद्धा होत नाही.
हम्म.
आणि इथे एकोणीस महिन्यात पाच झाले,
अच्छा. हम्म.
म्हणजे त्यातलं गांभीर्य आपल्या लक्षात येईल. आणि या पाच दुरुस्त्यांमधून घटनेचा ढाचा पूर्ण बदलण्याचा प्रयत्न केला गेला. मुळात आणीबाणी जी लागू केली तीच घटनेची हत्या करून लागू केली, कारण आपल्या घटनेमध्ये कोणत्याही पद्धतीने अंतर्गत आणीबाणी राजकीय कारणासाठी लागू करण्याची तरतूद नाही, तेव्हाही नव्हती, आजही नाही. इंदिरा गांधींनी ज्या दिवशी आकाशवाणीवरती भाषण करून देशात आणीबाणी जाहीर केली तेव्हा ती पूर्णपणे घटनाबाह्य होती, बेकायदेशीर होती आणि अनैतिक होती.
तरी सुद्धा ती केली. आणि त्याच्यानंतर आपण केलेली घोषणा ही घटनेला धरून होती हे दाखवण्यासाठी अडतीसावी घटना दुरुस्ती केली. आणीबाणीची घोषणा केली पंचवीस जूनला आणि घटना दुरुस्ती केली जुलैमध्ये, जुलै अखेरीला, पंचवीस एकतीस जुलैला. आणि त्या घटना दुरुस्तीमध्ये आणीबाणीची घोषणा त्यांनी पूर्वलक्षी प्रभावाने कायदेशीर ठरवली. जगात कुठेही अशी पद्धत नाही की पूर्वी होऊन गेलेली घटना आज कायदा करून दुरुस्त करणं. मग ते रामजन्मभूमीच्या वेळेला करता आलं असतं, पण ते नव्हतं आणि तसं करता येत नाही, तरी सुद्धा ते केलं. आणि तिथून मग जी घटना दुरुस्तींची मालिका सुरू झाली ती बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीपर्यंत गेली. आणि या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीला अनेक बदल त्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून केले. पण त्याच्याकडे जाण्यापूर्वी आपण मधल्या ज्या एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस या घटना दुरुस्त्या आहेत त्याही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि आपल्या देशातल्या राजकीय चर्चेचं दुर्दैव असं आहे की बुद्धिवादाचा, शहाणपणाचा, अकलेचा, ज्ञानाचा मक्ता घेतलेले जे बोलकेहोडे विचारवंत आहेत ते कोणी या पाच घटना दुरुस्त्यांबद्दल बोलत नाही.
हम्म.
संविधान बचावचं बोंबाबोंब करत फिरणारे सगळेजण या पाच दुरुस्त्यांबद्दल नाही बोलत, त्यांनी केलेले परिणाम जे आहेत त्यांच्याबद्दलही बोलत नाही. त्यामुळे ते अधिक मांडलं गेलं पाहिजे.
अगदी खरंय. म्हणजे इतिहासातले हे जे काही घटना असतात याचा संदर्भ हा पुढच्या सगळ्या भविष्यावर होत असतो आणि दूरगामी परिणाम होतो.
असतोच
तुम्ही जसं सांगितलं की पाच घटना दुरुस्ती या काळात झाल्या, पण देशाची सगळ्यात जास्त हानी या विनाश पर्वातल्या कोणत्या घटना दुरुस्तीमुळे झाली की त्याचा त्याचे परिणाम आजही आपण भोगतोय?
नाही, ती बेचाळीसावी घटना दुरुस्ती, पण त्याच्या त्याचे दुष्परिणाम आज भोगण्याचा पाळी आपल्यावर फारशी येत नाही, कारण आपण त्रेचाळीसावी घटना दुरुस्ती करून ते सगळं रद्दबादल केलं. पण मधल्या काही घटना दुरुस्त्यांनी त्यांनी जे नुकसान केलं ते झालं ते झालंच, ते बदलता नाही आलं.
हम्म.
त्याच्यामध्ये त्यांनी केंद्र राज्य संबंधांमध्ये आपल्या संविधानामध्ये केंद्र आणि राज्य यांचा संबंध राज्य पूर्णपणे दुय्यम नाही ठरवलं, राज्याला स्वतःचे अधिकार दिलेले आहेत, स्वतःच्या कार्यकक्षा कार्यक्षेत्रही दिलेलं आहे. पण यातल्या एक्केचाळीसाव्या घटना दुरुस्तीमधून आणि एकोणचाळीसाव्या घटना दुरुस्तीमधून त्यांनी राज्यांचे अधिकार कमी करून टाकले आणि जवळजवळ राज्य ही कळसूत्री बाहुली राहतील केंद्र सरकारच्या हातातली अशी व्यवस्था केली.
हम्म.
आणि हे करण्यापूर्वी त्यांनी दुसरं एक काम केलं होतं, ते केलं त्यांनी एकोणचाळीसाव्या एकोणचाळीस आणि चाळीसाव्या घटना दुरुस्तीमधून त्यांनी पंतप्रधान पद हे कायद्याच्या कक्षेतून बाहेर काढलं.
पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीने केलेलं कुठलंही कृत्य हे कायद्याच्या छाननीमध्ये येणार नाही अशी तरतूद केली.
हम्म.
राष्ट्रपतींनी काढलेली कुठ आणीबाणीबद्दलची अधिसूचना ही नॉन डिबेटेबल, म्हणजे त्याच्यावर चर्चा सुद्धा होणार नाही. आव्हान देण्याची गोष्ट तर लांब राहिली, पण चर्चा सुद्धा करता येणार नाही अशी व्यवस्था करून ठेवली. आणि मग हे फक्त पंतप्रधानांपुरतं होतं, इंदिरा गांधींपुरतं होतं असं वाटल्यामुळे त्यांनी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि लोकसभेचे सभापती ही चार पदं ही कायद्याच्या कक्षेतून पूर्ण बाहेर काढली.
हम्म.
आणि ती पदावर असतानाच नाही, त्या पदावरून ती व्यक्ती निवृत्त झाल्यानंतर सुद्धा ती व्यक्ती हयात असेपर्यंत कायद्याच्या कक्षेच्या बाहेर गेली.
अच्छा.
हा, तिचं कुठलंही कृत्य कायद्याच्या कायद्याच्या कक्षेत येणार नाही अशी व्यवस्था त्यांनी करून ठेवली होती.
नाही. हा.
आणि हा जो सगळा स्वभाव, ही प्रवृत्ती आहे, ही नुसती दुरुस्ती नाही, ही प्रवृत्ती आहे.
हम्म.
म्हणजे इथे गृहीत काय धरलंय की पंतप्रधान मीच राहणार आहे, राष्ट्रपती मला जो पाहिजे तोच होणार आहे, उपराष्ट्र मी नेमेन तोच होणार आहे, सभापती माझाच असणार आहे.
बरोबर.
त्यामुळे या माझ्या सकट माझ्या बरोबरच्या तीन व्यक्तींनी केलेलं कोणतंही कृत्य हे कायद्याच्या कक्षेत येता कामा नये.
म्हणजे मनमानी कारभार.
मनमानी कारभार, त्याला आव्हान असता कामा नये, त्याला मर्यादा असता कामा नये, त्याला रोखण्याची हिंमत कोणाची होऊ शकणार नाही.
हम्म.
आणि ही तरतूद त्या भावनेतून केली, त्या प्रवृत्तीतून केली. अशाच बाकीच्या तरतुदी होत्या. आणि ह्यातलं सगळ्यात भीषण परिणाम करणारी जी तरतूद होती ती नागरिकांचे सर्व मूलभूत अधिकार काढून घेतले, जे यापूर्वी कधी कोणी केलं नव्हतं. मग त्याच्यामध्ये भाषण स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य, उच्चार स्वातंत्र्य हे सगळं गेलं. म्हणजे लेखन स्वातंत्र्याचा जो त्यांनी अपहार केला, दरोडा घातला, या सगळ्या स्वातंत्र्यांवर दरोडा घातला.
हम्म.
त्यावेळेला तुमच्या माहितीसाठी मी साप्ताहिक विवेकचा सहसंपादक होतो
अच्छा.
आणि त्या सेन्सॉरशिपला तोंड देण्याचं काम मीच करत होतो.
हम्म.
एकोणीस महिने मी तो छळ सोसला की आम्ही विवेकमध्ये छापायला दिलेलं प्रत्येक शब्द न शब्द त्यांच्या दारात भिकाऱ्यासारखं उभं राहायचं, तपासून घ्यायचं आणि त्यांनी जिथे काट मारलेली असेल ते काढून टाकायचं आणि तिथे परत काहीतरी उभं राहायचं, परत ते तपासून घ्यायचं. हा उद्योग करण्यात मी एकोणीस महिने घालवले.
हम्म.
आणि मी एकटा नाही, माझ्यासारखे हजारो पत्रकार होते. तर हा जो विचार स्वातंत्र्य, प्रचार स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य हे सगळं हिरावून घेण्याचा जो एक छळवाद होता आणि ही एक नागरी हक्क हिरावून घेण्याची कृती होती.
ह्या सगळ्याच्या वर त्यांनी कडी जर काही केली असेल तर त्यांनी एक्केचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये माणसाचा जिवंत राहण्याचा अधिकार सुद्धा काढून घेतला.
हम्म.
एखाद्या माणसाला जिवंत राहण्याचा अधिकार आहे की नाही हे सरकार ठरवेल, आणि अशी तरतूद कोणी कोणी ऐकली नव्हती. यात अशा पद्धतीच्या तरतुदी कुठे असतात तर चीन आणि रशियामध्ये.
हुकुमशाही पद्धत.
नुसती हुकुमशाही नाही, साम्यवादी फॅसिस्ट प्रवृत्ती जिथे आहे, राज्य पद्धती जिथे, तिथे या तरतुदी असतात.
हम्म.
सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार आहे की नाही हे साम्यवादी हुकुमशाह ठरवतो, त्या नागरिकाच्या याच्यावर नाहीये.
हम्म.
ते त्यांनी भारतात आणलं आणि हे सगळं त्यांना घटना दुरुस्तीच्या मदतीने करून आम्ही घटनेच्या आधाराने, कायद्याच्या आधाराने चालतो असे दाखवायचं. आणि हा सगळा उद्योग केल्यानंतर या सगळ्याच्या वर कडी केली जर असेल, सगळ्याच्या वर ताण करण्याचा प्रयत्न जर केला तो बेचाळीसावी दुरुस्ती.
हम्म.
आता बेचाळीसावी दुरुस्ती समजून घेताना आपल्या संविधानाचा बद्दलचे काही अगदी प्राथमिक गोष्टी लक्षात घेतल्या. आपले संविधान सभा तीन वर्ष काम करत होती. तिच्यामध्ये साधारण तीनशे ऐंशी तीनशे नव्वद सभासद होते आणि या सगळ्यांमध्ये तीनशे ऐंशी तीनशे नव्वद जणांमध्ये देशातल्या सर्व राजकीय पक्षांचे सभासद होते. फक्त कम्युनिस्ट स्वतः सामील झाले नव्हते, मुस्लिम लीग भांडण करून बाहेर पडली होती. म्हणजे त्यांना कोणी घेतलं नव्हतं असं नाही, त्यांना आमंत्रित केलं होतं ते आले नाही. पण बाकी देशातल्या सगळ्या विचारधारा, बाकी सगळे राजकीय पक्ष हे संविधान सभेमध्ये सहभागी होते. अशा या तीनशे नव्वद जणांच्या संविधान सभेने तीन वर्ष काम केलं. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाचे शिल्पकार म्हणतो, कारण ते घटना समितीच्या मसुदा समितीचे प्रमुख होते.
हम्म.
ह्या मसुदा समितीमध्ये जवळजवळ वेगवेगळ्या विषयांसाठी मिळून तीस बत्तीस सभासद होते आणि त्यांनी एकशे चौदा दिवसांचं कामकाज केलं. एकशे चौदा दिवस पण नाही, कामकाज जो होतं वर्किंग डेज एकशे चौदा दिवस, आणि त्याच्यानंतर ही घटना तयार झाली. हे सगळं तपशील का सांगितलं तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीला संविधानाच्या, आपल्या संविधानाच्या इतिहासामध्ये लघु संविधान, मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतात.
हम्म.
कारण या एका दुरुस्तीमधून घटनेच्या त्रेचाळीस, जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस कलमांमध्ये ब्लँकेट बदल केले, प्रचंड बदल, म्हणजे काही कलम काढून टाकली, काही कलमांना पर्यायी कलम घातली, काही कलमांना दुरुस्त्या करणारे उपकलम घातली. ज्या सूची असतात, शेड्यूल्स म्हणतात, त्या सूचीमध्ये बदल केले.
हम्म.
आता एवढं मोठं काम करण्यासाठी यांनी किती दिवस विचार विनिमय केला असेल? म्हणजे संविधान समिती आपली होती तीनशे नव्वद जणांची.
हम्म.
हे लघु संविधान करण्यासाठी इंदिरा गांधींनी एका माणसाची समिती नेमली, एकाच
एकाच तीच व्यक्ती बघणार.
एकच व्यक्ती. आणि सरदार स्वर्णसिंग म्हणून आपले त्यावेळेचे परराष्ट्र मंत्री होते, त्यांची समिती नेमली. त्या समितीने सगळं मिळून अडतीस दिवस काम केलं.
अच्छा.
आणि त्या अडतीस दिवसांमध्ये त्यांनी एवढं प्रचंड काम केलं आणि त्याचं कारण दिलं त्यांनी, म्हणजे त्यांच्या त्या बेचाळीसाव्या दुरुस्तीच्या प्रस्तावनेमध्ये म्हटलेलं आहे की भारताच्या संविधानाबद्दल गेल्या पंचवीस वर्षात आलेल्या अनुभवांच्या आधारे संविधान बदलण्याच्या दृष्टीने विचार करण्यासाठी ही समिती नेमलेली आहे. संविधानात बदल करण्यासाठी नाही, संविधान बदलण्यासाठी.
हम्म. अच्छा.
म्हणजे त्यांची इंग्रजी वाक्यरचना अशी आहे, to amendments of the constitution, not in constitution.
हम्म.
दोन वाक्यांमध्ये फरक आहे. आज जे संविधान बचावचं बोलत फिरतात ना, ते सगळेजण त्यावेळेला त्या कामात होते.
हम्म.
तेव्हा तुम्हाला लक्षात नाही आलं का की तुम्ही एका माणसावरती अख्खं संविधान बदलायची जबाबदारी दिली? त्यावेळेला कुठे गेली ती राष्ट्रीय चर्चा, राष्ट्रीय सहमती आणि सगळ्यांचे हक्क, सगळ्यांचे अधिकार? आणि आज तुम्ही संविधान बचाव सांगताय, कुठल्या तोंडाने, काय अधिकार तुम्हाला? पहिल्यांदा ह्या प्रश्नाचं उत्तर द्या की बेचाळीसावी घटना दुरुस्तीचं प्रस्तावना तुम्ही कशी मान्य केली घटना दुरुस्तीनंतर?
हम्म.
शरद पवारांसकट सगळ्या लोकांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे, कारण ते होते त्यावेळेला.
हम्म.
ते भले त्या समितीत नसतील, संसदेत नसतील, पण पक्षात सक्रिय होते, नेते होते पक्षात. आणि मग ते बेचाळीसाव्या दुरुस्तीमध्ये त्यांनी जे सगळे बदल करून टाकले, ते व्यापक बदल केले पूर्ण भारत. म्हणजे जर देशाच्या सुदैवाने इंदिरा गांधींना लोकसभेच्या निवडणुका घेण्याची बुद्धी झाली, त्यांनी निवडणुका घेतल्या, त्यांचा पराभव झाला, जनता पार्टीचं सरकार आलं आणि जनता पार्टीच्या सरकारने आल्या आल्या त्रेचाळीसावी घटना दुरुस्ती करून अडतीस बेचाळीसावी घटना दुरुस्ती तर पूर्ण रद्द केली, म्हणजे एक शब्दही शिल्लक ठेवला नाही त्यातला.
हम्म.
आणि आधीच्या दुरुस्त्यांमध्ये सुद्धा जे फार मोठे दोष होते तेही काढून टाकले.
म्हणून आज आपण निदान लोकशाही म्हणून जगामध्ये उंच मानेने फिरू शकतो, ताठ मानेने फिरू शकतो. ह्यांनी लोकशाही संपवली होती, लोकशाहीचा खून केला होता. आणि निव्वळ लोकांना तुरुंगात टाकून नाही, संविधान नाहीसं करून खून केला होता. आणि याच्यातला आणखीन एक महत्वाचा भाग आहे, ह्याच बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने संविधानाच्या प्रस्तावनेत दुरुस्ती केली.
अच्छा. हम्म.
म्हणजे संविधानाच्या प्रस्तावनेत दुरुस्ती मी खूप शोधायचा प्रयत्न केला, मला जगाच्या कुठल्याही इतिहासामध्ये, कुठल्याही देशाच्या इतिहासात जे संविधानाच्या आधाराने चालतात अशा
हम्म.
प्रस्तावनेत दुरुस्ती केल्याचं वाचायला मिळालेलं नाही. आणि संविधान तर बाजूला ठेवा, साधं पुस्तक जरी आपलं असेल तरी त्याच्या पहिल्या आवृत्तीची प्रस्तावना जी आहे, समजा दहावी आवृत्ती निघाली तर दहावी आवृत्तीची प्रस्तावना वेगळी असते.
हम्म.
पहिल्या आवृत्तीच्या प्रस्तावनेत बदल नाही करत कोणी. एकतर ती प्रस्तावना छापतात तरी नाही तर छापत तरी नाही, पण छापली तर ती हा पहिली जी असते तीच असते.
तीच तशीच. हा. हा.
इथे प्रस्तावनेत दुरुस्ती केली आणि ती दुरुस्ती करून प्रस्तावनेमध्ये सेक्युलर आणि सोशलिझम हे दोन शब्द घातले.
हम्म. ज्याने आज गोंधळ घातलाय.
त्यांनी आज गोंधळ घातला. पण तिथेही परत गडबड अशी आहे की हे दोन शब्द घालायचे की नाही ह्याच्यावर घटना समितीमध्ये, संविधान सभेमध्ये प्रचंड चर्चा झाली होती. ज्या वेळेला संविधानाचा अंतिम मसुदा चर्चेला आला, घटना समितीच्या चर्चेमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी ह्या दोन शब्दांचा समावेश करायला नकार दिला.
हम्म.
त्याच्यावर खूप चर्चा झाली ते. आणि त्याच्यानंतर जेव्हा संविधान सभेमध्ये मसुदा आला तेव्हा सुद्धा या विषयावरती अनेक सभासदांनी, काही सभासदांनी दुरुस्त्या दिल्या होत्या आणि या शब्दांचा समावेश करावा असा आग्रह धरला होता. त्यावेळेला संविधान सभेचे अध्यक्ष होते doctor Rajendra Prasad. Doctor Rajendra Prasad, Pandit Jawaharlal Nehru, Sardar Patel, Maulana Azad, doctor Babasaheb Ambedkar या सगळ्यांनी निक्षून सांगितलं की या दोन शब्दांचा समावेश करण्याची आवश्यकता नाही.
हम्म. तरी केला.
नाही, त्या प्रस्तावनेत नव्हताच नव्हताच मूळ संविधानाच्या प्रस्तावनेत हे दोन शब्द नव्हते.
नव्हताच. हा. नव्हतेच. हम्म.
आणि चर्चा करून प्रचंड बहुमताच्या आधाराने तो फेटाळले गेले.
अच्छा. हम्म.
म्हणजे असं नाही की चर्चा न करता, कुणाला न विचारता, बहुमत न बघता ते फेटाळले, असं नाही.
हम्म.
बरं, यातल्या कुणाच्या समाजवादा समाजवादी भावनांबद्दल शंका आहे? कोण सेक्युलर नव्हते यातले?
हम्म.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद समाजवादाबद्दल त्यांचं काही भांडण होतं? सेक्युलरिझम त्यांना मान्य नव्हतं? पंडित जवाहरलाल नेहरू तर समाजवाद आणि सेक्युलरिझमचे मूर्तिमंत प्रतीक म्हणतात तुम्ही.
मौलाना अबुल कलाम आझाद त्यांना काय म्हणणार?
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना काय म्हणणार? आणि या सगळ्या महान लोकांनी, मोठ्या लोकांनी, थोर लोकांनी संविधान सभेमधल्या तीनशे नव्वद मधल्या जवळजवळ साडेतीनशेच्या आसपास लोकांनी त्या दुरुस्त्या फेटाळून लावल्या.
हम्म.
म्हणजे असंही नाही की काठावरचं बाउंड वगैरे, म्हणजे इतक्या सगळ्या लोकांच्या शहाणपणापेक्षा एक माणूस मोठा ठरवला, बेचाळीसावी घटना दुरुस्ती लिहिणार. हा अधिकार कोणी दिला
हम्म.
आणि ह्याच्याबद्दलचा जाब कोण देणार? दिला आजपर्यंत कधी दिला?
त्याच्याबद्दल कोण बोलत? हम्म.
तो द्यायला पाहिजे आणि ही चर्चा घडवली पाहिजे.
अगदी खरंय. म्हणजे आता तुम्ही जे विश्लेषण केलं त्यावरून एक लक्षात येतं की गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस भाजप संविधान बदलणार असं जे फेक नरेटिव्ह होतं जनमत बाजूने वळवण्यासाठी विरोधक आणि खास करून काँग्रेसने केलं, पण आणीबाणीच्या इतिहासात डोकावलं तर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनीच मनमानी करत ती घटना दुरुस्ती केली. आता याला धरूनच एक असा प्रश्न आहे की जेव्हा आणीबाणीची घोषणा झाली किंवा तो जो काळ होता त्यावेळी केंद्र सरकारवर डाव्या विचारसरणीचा एक प्रभाव होता आणि आता जर पाहिलं तर हिंदुत्ववादी विचारांचं सरकार आहे आणि आता त्यामुळे डावे विचारसरणीवाले थोडेसे अस्वस्थ झालेले आहेत. पण डाव्या विचारसरणीचा धोका नेमका काय आजच्या काळात?
इंदिरा गांधी त्यावेळेला दुर्दैवाने कम्युनिस्ट कोंडाळ्याच्या कैदेत सापडल्या होते आणि त्यांना सल्ला देणारे, त्यांना मार्गदर्शन करणारे, त्यांच्या आजूबाजूचे सगळे सल्लागार हे कम्युनिस्ट आणि डावे होते.
हम्म.
त्यांना त्यांच्या पद्धतीचं सरकार इंदिरा गांधींना पुढे ठेवून देशामध्ये प्रस्थापित करायचं होतं, ते जमलं नाही, त्यांचा डाव उधळला गेला. आणि इंदिरा गांधींना सुद्धा त्यांची चूक नंतर लक्षात आली, त्यांनी त्या सगळ्या कोंडाळ्याला बाजूला करायचा प्रयत्न केला, पण तो पण उशीर होऊन गेला होता. आता परत सोनिया गांधींच्या ताब्यात काँग्रेस गेल्यापासून पुन्हा एकदा काँग्रेस ही त्याच दिशेने गेली.
हम्म.
त्या कोंडाळ्याचा प्रभाव वाढत गेला. विदेशी ताकदींच्या मदतीने काम करण्याची पद्धत सुरू झाली.
म्हणजे दोन हजार आठ ला जेव्हा सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी बीजिंगला गेले होते, त्यांनी कम्युनिस्ट पार्टीवर ठराव केला, करार केला, ठराव नाही करार केला, सहकार्याचा करार चीनच्या कम्युनिस्ट पार्टीशी.
हम्म.
आणि या सहकार्याचा करार काय, तर त्याच्यामध्ये चीनी कम्युनिस्ट पार्टीने जे प्रसिद्धीला दिलेलं निवेदन आहे त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की माहितीच्या आदान प्रदानाचं सहकरण्याचा सहकार्य करण्याचा करार आम्ही केला. कसली माहिती?
हम्म.
काँग्रेस पार्टीला आणि चीनच्या कम्युनिस्ट पार्टीला एकमेकांकडून काय माहिती लागते आणि काय मिळते? सरकारला लागते ठीक आहे, पक्षाला काय लागते? आणि हे चीनची कम्युनिस्ट पार्टी म्हणते, काँग्रेसने काहीच सांगितलं नाही, त्याचं उत्तर कोणी द्यायचं? तुम्ही तिथे जाऊन करार करून आलात आणि त्याच्यानंतर सोनिया राहुल गांधीचे अनेक कारभार, अनेक उद्योग हे चीनच्या फायद्याचे दिसतात. चीनच्या सरकारी वृत्तपत्रातून व्यक्त केलेली मतं राहुल गांधी इथे प्रश्न म्हणून विचारतात, हे अनेक वेळा आपण दाखवलं.
हम्म. खरं.
आणि आज राहुल गांधींना ज्यांनी घेरलेलं आहे, किंवा घेरलेला हा शब्द चुकीचा आहे, राहुल गांधींनी जे सल्लागार स्वतःभोवती जमा केलेले आहेत आणि ज्यांच्या सल्ल्याने राहुल गांधी चालतात, ज्यांनी लिहून दिलं राहुल गांधी बोलतात, ते सगळे डाव्या वर्तुळातले लोक आहेत. म्हणजे कन्याकुमार सारखा ओवाळून टाकलेला प्राणी त्यांच्या बरोबर आहे, ह्याच्यावरूनच सगळं समजतं. आणि त्यामुळे काँग्रेसच्या राजकारणाची, राहुल गांधींच्या राजकारणाची पातळी ही खालावली हा शब्द प्रयोग सुद्धा आता अपुरा आहे.
हम्म.
आता असहिष्णुता हा शब्द सुद्धा त्यांना अपुरा आहे. त्यांना कोणाचं अस्तित्व सहन होत नाही, त्यांना लोकशाहीची मूळ तत्व मान्य नाही, लोकशाहीच्या कुठल्याही तत्वाला धरून चालण्याची त्यांची इच्छा नाही. आणि आज भारताची जनता खूप सावध आहे, शहाणी आहे, म्हणून त्यांचं राजकारण भारतीय जनता स्वीकारत नाही. पण ही परिस्थिती प्रदीर्घकाळ टिकवायची असेल तर जनतेचं प्रबोधन करत राहणं, जनतेसमोर हे सगळे मुद्दे जात राहणं. म्हणजे जेव्हा लोकसभा निवडणुकांच्या वेळेला संविधान, भारतीय जनता पार्टी संविधान बदलणाऱ्या अशी जी बोंबाबोंब करत फिरत होते, तेव्हा सुद्धा हा प्रश्न आम्ही त्यांना विचारला होता की तुमच्या काळात केलेल्या घटना दुरुस्ती आणि भारतीय जनता पार्टीच्या किंवा राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या कार्यकाळात केलेल्या घटना दुरुस्त्या यांना एका मंचावर करा, आपण तुलना करूया.
हम्म.
ती नाही तयार.
हम्म.
त्यामुळं हे विषय बोलत राहिले पाहिजेत, मांडले पाहिजेत, सतत मांडले पाहिजेत, समोर येणं गरजेचं.
आणि ते समोर येणं गरजेचं आहे.
काँग्रेस सारखी पार्टी म्हणत असताना सोनिया गांधींची काँग्रेस म्हणा, सगळी काँग्रेस नाही, कारण आपण तो अनुभव आता घेतो.
हम्म.
ऑपरेशन सिंदूर नंतर एक वेगळं चित्र देशात आपल्याला बघायला मिळत आहे
खरंय.
की सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी सुरू केलेलं राजकारण त्यांच्याबरोबर असलेल्या अन्य राजकीय पक्षांनी सुद्धा नाकारला.
हम्म.
त्यांचे भले भारतीय जनता पार्टीबरोबर मतभेद असतील, त्यांचे प्रामाणिक मतभेद आहेत, त्यांचे वैचारिक मतभेद आहेत, पण देशहिताच्या मुद्द्यावर ते वेगळं वागणार नाही. आणि नेमकं तेवढंच सोनिया गांधी, राहुल गांधी करू शकत नाही आणि त्यांची काँग्रेस करू शकत.
हम्म.
त्यामुळे काँग्रेस म्हणताना सोनिया गांधी, राहुल गांधीची काँग्रेस म्हणा.
ते खरंय. खरं म्हणजे हा विषय खूप मोठा आहे, पण त्यातले जे महत्वाचे मुद्दे होते आणि जे बऱ्याचदा समोर येत नाही आणि चुकीचे मुद्दे सातत्याने समोर आणले जातात, त्यामुळे एक वेगळा इतिहास आपल्या मनात तयार होतो, पण तो खरा इतिहास आज तुम्ही मांडला, त्याबद्दल मी खरंच मनापासून आभार मानते. आणि मला वाटतं एक मुद्दा खूप महत्वाचा आहे की फेक नरेटिव्ह पासून आपण सावध राहणं, कारण फेक नरेटिव्हमुळे काय होऊ शकतं हे आजच्या या चर्चेतून आपल्या समोर आलंय. आणि आपल्या देशाची जनता खरंच आता सुज्ञ झालेली आहे राजकारणाच्या बाबतीत, काय खरं काय खोटं हे सगळ्यांना कळतं. पण हे मुद्दे सातत्याने समोर येणं, जसं सर म्हटले की हे जे मुद्दे आहेत ते समोर येणं आणि ते मांडणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं त्यासाठी तुमच्यासारख्या तज्ज्ञांची गरज आहे. आणि आज इतकं छान पद्धतीने तुम्ही ते उलगडून एक एक मुद्दा उलगडून आम्हाला सांगितला, त्यामुळे पुन्हा एकदा अगदी मनापासून आभार मानते. हे काळे दिवस कोणीच विसरू शकत नाही, पण त्यावेळेस जे घडलं ते आता घडू नये, त्यामुळे आपण काळजी घेणं, आपण सावध राहणं ही आजच्या काळाची गरज आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समधनं नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण विषय घेऊन आपण सातत्याने भेटणार आहोत, त्यासाठी पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेकचं युट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.